मी अशोक पवार पाटील, जिल्हा संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रस्ते साधन सुविधा आस्थापना, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्यासोबत उपजिल्हा संघटक अशोक तराळे पाटील साहेब, त्याचबरोबर गंगापूर तालुका सचिव बाबासाहेबजी बोजवारे, रत्नापूर तालुका सहसचिव मुकेश मालोदे, ग्रामसंघटक लहू गायकवाड, अशी सर्व जवळपास आमचे पदाधिकारी आणि काहींना नियुक्त्या द्यायच्या आहेत, ती सुद्धा मंडळी आज इथं गट विकास अधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. याच्या अगोदर एक निवेदन दिलेले होते की ग्रुप ग्रामपंचायत म्हैसमाळ लामणगाव येथील ग्रामसेवक हे आपल्या कर्तव्यावर गैरहजर राहतात. तेही आज एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, सतत गैरहजर असतात. ऑफिसला सतत कुलूप असते. यामुळे आज आम्ही गट विकास अधिकारी साहेब यांना विनंती वजा निवेदन दिलेले आहे की आपण लवकरात लवकर जे संबंधित ग्रामविकास ग्राम SS Khandagale जे आहेत ग्रामसेवक यांच्यावर त्वरित कारवाई करावी. एक पत्र आपण त्यांना पाठवलेलं आहे. आज त्यांनी गटविकास अधिकारी यांनी सांगितलेलं आहे की दुसरं पत्र आज त्वरित पाठवण्यात येईल. तिसरं पत्र पण 2 दिवसाच्या गॅपनी पाठवून आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. परंतु त्यांचे जर त्यांच्याच्यानी काम होत नसेल तर आम्ही ही विनंती केली की त्यांच्या जागी आपण दुसरी नियुक्ती द्यावी, जेणेकरून त्या माणसाचे जे खंडागळे साहेब आहेत ते जे कर्तव्यावर हजर राहू शकत नाही, यांची कामं यांच्या घरातून चालतात, यामुळं त्यांना इकडे कुठेतरी दुसरीकडे टाकून एखादा चांगला कर्तृत्ववान ग्रामसेवक आपण म्हैसमाळ लामणगाव ग्रुप ग्रामपंचायतसाठी नेमावा. आणि तसेच आमचे जे कार्य आहेत पदाधिकारी, त्यांनी पहिले निवेदन दिले असता त्यांना तिसऱ्या माणसातर्फे धमकी अशी दिली जाते की उद्या तुझी मोजणी करायला आपल्या इथल्या पंचायत समितीची मंडळी येत आहे. अहो, कोणाच्या घराचं मॅटर असेल तर त्याच्यात तुम्हाला काय अधिकार आहे? कशाला असे धमक्या देता? प्रशासनास विनंती करतो की आपण लवकरात लवकर हे गोरगरीब कष्टकरी शेतकरी जे आहेत यांची कामं मार्गी लावावी आणि यांना सर्वांना समान न्याय द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.